कोण होणार प्रभागाचा पुढारी यामध्ये आज आपण आलेलो आहे उबाठाच्या नेत्या अस्मिता गायकवाड यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये काय असेल त्यांची रणनीती. नमस्कार ताई.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अं, काय सांगाल ताई, म्हणजे कशी चालली आहे तुमची तयारी?
खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांकडनं. आमची तयारी पण जोरात सुरू आहे. आता सध्या आपल्याला माहीतच आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर काँग्रेस, राष्ट्रवादी, त्यानंतर माकप महाराष्ट्र मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना असे सगळे पक्ष एकत्र येऊन आम्ही महाविकास आघाडी केली. या महाविकास आघाडीला खूप मोठं यश मिळताना आता दिसतंय. अगदी तळागाळातल्या व्यक्तीपासून अगदी उच्चभ्रू लोकांपर्यंत आज जी भारतीय जनता पार्टीबद्दल चीड आहे आणि कार्यकर्त्यांची जी अगदी त्यांनी म्हणजे कार्यकर्त्यांशी त्यांनी अगदी जे एकनिष्ठ कार्यकर्ते होते त्या बिचाऱ्यांना कुठंच न्याय दिलेला नाहीये. त्यामुळं कार्यकर्त्यांची जी मोठ्या प्रमाणावर नाराजी आहे या सगळ्याचा परिणाम होऊन आज महाविकास आघाडीकडे लोक आकर्षित होताना दिसत आहेत. आणि भाजपनी खूप फसवलंय लोकांना की तुम्हाला दररोज पाणी देतो म्हटले, त्याचबरोबर असं सांगितलं की आम्ही स्मार्ट सिटी करून दाखवू. स्मार्ट म्हणता म्हणता शहर बकाल केलं त्यांनी. स्मार्ट सिटी तर कुठंच नाहीये, सोलापूर हा स्मार्ट सिटी म्हणताना लाज वाटते अशी अवस्था त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर इथे जेव्हा पाऊस झाला मध्ये काळामध्ये आणि जेव्हा घराघरामध्ये लोकांच्या ड्रेनेजचं पाणी गेलं, अक्षरशः साप, विंचू, काटे तिथे त्या, त्या पाण्यामध्ये निघत होते. लोक जीव मुठीत धरून राहत होते त्या पाण्यामध्ये, अशा त्या चिखलामध्ये ते लहान बाळांना त्यांच्या घेऊन राहत होते. अक्षरशः अंगावर काटा येईल अशी परिस्थिती असतानाही एकही भाजपचा प्रतिनिधी तिथे फिरकला नाही. कुठल्याही प्रकारची भारतीय जनता पार्टीने एक माणुसकी म्हणून का होईना मदत करायला पाहिजे होती, साधी मदत त्या लोकांना केली नाही. अतिशय दयनीय परिस्थिती त्या दिवशी सोलापूरकरांची होती त्यावेळेस. आणि त्यावेळेस आम्ही सगळे त्या त्या भागात जाऊन त्यांना दिलासा देत होतो. आयुक्तांकडे मी या सगळ्यांना घेऊन गेले. हद्दवाढ भागामध्ये तर आठ दहा बारा दिवसांनी पाणी येत आहे अक्षरशः, म्हणजे महिन्यातनं दोनदा किंवा तीनदा तुम्ही पाणी देताय जनतेला, वर्षभराची पाणीपट्टी उकळताय, कर उकळताय आणि त्या मानाने सुविधा शून्य आहेत तुमच्या. हे सगळं जेव्हा जनतेला कळलंय, जनता अशी शिर्डीला पेटली आहे आणि चिडून लोकांनी ठरवलंय की भारतीय जनता पार्टीचे लोक फिरकू सुद्धा द्यायचे नाही आणि महाविकास आघाडीला चांगल्या भरघोस मतदान करायचं, हे लोकांनी ठरवून टाकलेलं आहे.
अ, ताई, काय कॅन्डिडेट निवडताना काय गोष्टी तुम्ही समोर ठेवलेल्या?
बघा, मी तर पहिल्यांदा एक हे ठरवलं होतं की तो सुशिक्षित असावा, कारण बघा शिक्षणामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला महत्वाच्या असतात आणि शिक्षण माणसाला सगळ्याच दृष्टीने, म्हणजे आज आपण पाहतोय की शिक्षण असेल तर तो माणूस चांगल्या पद्धतीने लढू शकतो, लोकांचे प्रश्न मांडू शकतो. त्यामुळं शिक्षित लोक म्हणजे ज्या वकील, डॉक्टर्स, इंजिनियर्स, विशेषतः इंजि महिला इंजिनियर अशा सगळ्या लोकांना आम्ही उमेदवारी दिली. त्याबरोबर एक आम्ही महत्वाचं बघितलं की ते आमचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत का, जे निष्ठावंत वर्षानुवर्ष पक्षाबरोबर आहेत आणि जे कुठेही गेले नाहीत, कुणाच्या दबावाला बळी पडले नाहीत, कुणाच्या आमिषाला बळी पडले नाहीत, अशा कार्यकर्त्यांना तिकीट दिलं आम्ही. आणि आमच्या बऱ्याच कार्यकर्त्यांवर आम्हाला नाईलाजाने म्हणजे त्यांना म्हणजे तिकीट नाही देता आलं, पण त्या कार्यकर्त्यांना आम्ही भविष्यामध्ये नक्की कुठेतरी सामावून घेऊ आणि त्यांच्यावरचा अन्याय दूर करू. मला खूप वाईट वाटत होतं की काही प्रभाग आम्हाला नाही सुटले, कारण हे बघा भाजपला रोखण्यासाठी आघाडी करणं गरजेचं होतं आणि आघाडी करताना काही जसे त्याचे फायदे होते तसे तोटेही होते की एकशे दोन प्रभागमध्ये वार्डामध्ये आम्ही सव्वीस प्रभागात नाही, नाही लढू शकलो. त्यामुळं आम्हाला काही ठिकाणी जे तर आमचे चांगले कार्यकर्ते होते, पण जे आम्ही काँग्रेसला सोडावे लागले, माकपला सोडावे लागले, राष्ट्रवादीला सोडावे लागले, त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांवर थोड्या प्रमाणात अन्यायही झाला. पण त्यांना आता आम्ही कुठेतरी भविष्यामध्ये संधी देऊ, परंतु भाजपला रोखणं आणि त्यासाठी आम्ही सगळेजण एक होऊन लढणं ही काळाची गरज होती. हा पैशाचा पाऊस असा म्हणजे ते लोकशाही लोकशाही नाहीच आहे. इथे फक्त काय आहे तर सगळी हुकुमशाही, नंतर सत्तेचा वाटेल तसा वापर, बळाचा वाटेल तसा वापर, आमच्या कार्यकर्ते तडीपार, आमच्या कार्यकर्त्यांना लाईन मध्ये उभा करणार, आमच्या कार्यकर्त्यांना कुठं न्याय मिळणार नाही. आणि हे पाठीमागणं जाऊन खिडकीतनं त्यांनी एबी फॉर्म तीन नंतर दिले, हे तुम्ही सगळ्या सोलापूरकरांनी पाहिलेले, सगळ्या जगभरात पाहिलेले, त्याची चर्चा, वाईट चर्चा अख्ख्या जगात झालेली आहे की म्हणजे किती लोकशाहीचं म्हणजे अपमान करताय हे लोक आणि लोकशाहीला काळीमा फासतायत. तर या पद्धतीमुळे अशी जनता अशी संतापलेली आहे आणि पेटून उठलेली आहे. या लोकांना आता हेही भान राहिलेलं नाहीये की आज बिन म्हणजे बिनविरोध निवडणूक करण्यासाठी प्रभाग दोन मध्ये ह्यांनी एक जीव घेतला. म्हणजे हे किती मोठं, म्हणजे तुम्ही रक्तपात करायला पण आता धजवायला लागलाय. म्हणजे तुम्हाला हेही भान उरलेलं नाहीये की तुमच्या या घाणेरड्या राजकारणामध्ये कुणाचा तरी जीव गेलाय, एक बळी गेलाय सोलापूरमध्ये, असं कधीच झालेलं नव्हतं. आणि आज म्हणजे आता मी तुम्हाला सांगते की त्या घरामध्ये मी गेले ना तर अक्षरशः म्हणजे असा थरकाप होत होता आणि ती मुलांना बघितलं तर डोळ्यातलं असं पाणी कळत नव्हतं. ही जी अवस्था आहे ना या कुटुंबाची, हे कुटुंबाचं हे तुमच्या काही राजकारणातनं भरून देणार का तुम्ही तो गेलेला जीव? आणि सोलापूरमध्ये असं पस्तीस वर्ष झालेलं नव्हतं, हे आज पहिल्यांदा घडलंय. आज आम्ही आता इतके एवढे इलेक्शन बघितले, एक शांततापूर्ण, एक सुसंस्कृत शहर असं सोलापूरची आपल्या ख्याती आहे, पण हे शहर सुद्धा आज असंस्कृत बनलंय. आणि ह्या शहरामध्ये म्हणजे राजकारण महत्वाचं चाललंय, लोकांचं जीवनही महत्वाचं चाललंय बीजेपीला, आणि भाजपला सत्ता प्रिय आहे.
ती कुठल्याही येनकेन मार्गाने, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर लोक त्यांनी असंच बळाचा वापर करून, सत्तेचा वापर करून, पैशाचा वापर करून पंच्याहत्तर लोक बिनविरोध केली. ही किती म्हणजे अक्षरशः लोकशाहीसाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे जनता संतापून आज संपूर्ण जनता ठरवून टाकलेली आहे मनातनं की आज आपण आघाडीच्या पाठीशी आणि विकासाच्या पाठीशी. तुम्ही मतं मागा, मला मला असं वाटतंय की तुम्ही निकोप पद्धतीने लढा. तुम्हाला कशासाठी बिनविरोध करायचंय? एवढे जीव जाऊन, एवढं लोकांच्या तुम्ही भावनांशी खेळून, लोकांच्या कुटुंबाशी खेळून, त्यांच्या संपूर्ण म्हणजे घराला त्यांचं उद्ध्वस्त करून तुम्हाला बिनविरोध का करायचंय? तुम्ही निकोप पद्धतीने लढा, लोकशाही मार्गाने लढा. ज्यांचा विजय होईल त्यांच्या बरोबर त्यांना सत्ता देतील लोक आणि ज्या लोकांना योग्य वाटेल ते करतील लोक. पण तसं का होत नाहीये? हाही एक संशोधनाचा विषय आहे. आणि त्यामुळं आज ह्या सगळ्यातनं मार्ग काढण्यासाठी आम्ही ही जी आघाडी केलेली आहे तर ती फक्त विकासासाठी केलेली आहे. लोकांना एक दिलासा मिळायला पाहिजे, लोकांना एक मूलभूत सुविधा. पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झाले, आम्ही लाईट पाणी रस्त्यासाठी आपण दरवेळेस भीक मागतायत लोक, आम्हाला दररोज पाणी द्या म्हणतायत, आम्हाला ऍटलिस्ट एक दिवसाआड तरी पाणी द्या म्हणतायत आणि आम्ही ते देऊ शकत नाही. आम्हाला साधं काय, आम्हाला साधे रस्ते नीट देता येत नाही, आम्हाला साधं लाईटची व्यवस्था नाही, हद्दवाढ भागात ड्रेनेजची व्यवस्था नाही. म्हणजे हे जे मूलभूत प्रश्न जर आम्ही सोडवू शकलो नाही तर आम्ही पुढचे प्रश्न काय सोडवणार? आज एमपीएससी युपीएससी ची मुलं, आज आमचं सोलापूर शहर म्हणजे सिनियर सिटीजनचं शहर बनलेलं आहे. या शहरामध्ये अक्षरशः म्हणजे बकाल झालेले लोक लोक चांगले चालले मेट्रो सिटीमध्ये, पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद या सगळ्या सिटीकडे आमचे तरुण नाईलाजाने चाललेत. म्हणजे त्यांना त्यांचं घर सोडायची इच्छा नाहीये. काही काही वेळेस कुटुंबही इथे ठेवून जात आहेत आणि आई वडील, म्हातारे आई वडील त्या बिचारे आज सिनियर सिटीजन आहेत, त्यांना बघणार बघायला कोण नाहीये, त्यांची दयनीय अवस्था आहे. असं शहर व्हायला जबाबदार हे भाजप आहे. आणि भारतीय जनता पार्टीने सगळे उद्योगधंदे गुजरातला नेले, इथले सगळे व्यवसाय इथं काही नाही, I T park आणतो म्हटले, ज्या ज्या काही घोषणांची बरसात केली, इलेक्शन घ्यायला त्यांना नऊ वर्ष लागली. म्हणजे पाच वर्षांनी होणारं इलेक्शन तुम्ही इथं प्रशासक आणून बसवला की त्या लोकांनी हैदोस घातला, सोलापूर शहराची वाट लागली आणि त्यानंतर आता नऊ वर्षानंतर आज इलेक्शनला आपण सामोरे चाललोय. म्हणजे निवडणूक घेताना लोकशाही मार्गात कुठं तुम्ही टिकवलेली आहे?
अ, नक्कीच ताई, मग आता याचा फटका जो आहे, आता जो प्रभाग दोन मध्ये जे झाले त्याचा फटका भाजपला मिळेल म्हणजे बसेल असं वाटतं?
भाजपला बसेल काय? म्हणजे अक्षरशः लोक असे संतापून उठलेले आहेत. लोक म्हणतात की काय तुमच्या सत्तेसाठी हे काय चाललंय भाजपनी, काय काय करतंय भाजप? आणि त्यामुळं नक्की ते चीड लोकांच्या मनात आहे. आणि मला तर असं वाटतंय की कुठेतरी सत्तेच्या पलीकडं आणि कुठल्या ह्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही भावना म्हणून काही बघणार आहात की नाही, सोलापूरच्या विकासासाठी काही करणार आहात की नाही? आज ठीक आहे, निकोप पण आपण पद्धतीने आणि निपक्षपातीपणे तुम्ही निवडणुका घेऊ शकताय आणि जनतेच्या कल्याणासाठी आपण काम करू शकतोय सगळेजण, पण ते करण्याची त्यांची मानसिकताच नाहीये.
त्यामुळे लोक नक्की महाविकास आघाडीच्याकडं आकर्षित भागांमध्ये जातोय. खरं तर एकीकडे पैशाचा पाऊस आणि आमच्याकडे नुसतं हात जोडून आम्ही मतं मागतोय आणि तरी सुद्धा लोक मोठ्या प्रमाणावर आमच्या पाठीशी आहेत. हे खरोखर एक आमच्या चांगल्या कामाचं यश आहे असं आम्हाला म्हणावं लागेल.
ताई, मगाशी तुम्ही म्हणाल्यासारखं अ, बरीचशी लोक ऐन निवडणुकीच्या तोंडावर अ, पक्षांतर केलं त्यांनी आणि बरीचशी अशीही लोक आहेत जी तुमच्यावर नाराज आहेत. म्हणजे स्पष्टपणे ते सांगतायत की अस्मिताताई एकच होत्या ज्या आम्हाला सांभाळून घेणार होत्या, पण त्यांनी देखील आमच्याकडे पाठ फिरवली. तर याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी सांगते ना तुम्हाला, म्हणजे नाराजी कशामुळे झाली मी तुम्हाला मगाशीच बोलले. प्रभाग आम्ही एकशे दोन नाही म्हणजे सव्वीस प्रभाग नाही लढवू शकलो, एकशे दोन प्रभाग आहेत आणि माझ्यावर नाराज होऊन कोणीच गेलं नाही. म्हणजे मी ते तुम्हाला अभिमानाने सांगते की पक्षावर पण नाराज होऊन गेलं नाही. हे बघा, काही काही वेळेस सत्तेची गणित आहे, काही काही वेळेस पैशाची गणित आहे आणि यंत्रणा त्यांच्याकडे जशी आहे तशी आमच्याकडे थोडी तोकडी आहे. या सगळ्यामुळं गेले लोक. पण ठीक आहे, आमच्याकडे जे आहेत ते मावळे, त्यांना घेऊन आम्ही नक्की काम करू आणि मला विश्वास आहे की जे बावीस लोक उरले त्यांच्यातल्या ज्यांना आम्ही प्रभाग सोडला नाही, म्हणजे ठीक आहे अस्मिताताई लढत होत्या पण माझ्यासाठी प्रभाग सोडून घेतला नाही, अशी दोन तीन जणांची जी खंत आहे, तर मी त्यांना तुम्हाला आत्ताच सांगितलं की मी त्यांच्यासाठी भविष्यात नक्की काहीतरी करेन. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब, रश्मी वहिनी आमच्या सन्माननीय, या सगळ्यांशी बोलून मी या लोकांना कुठेतरी दिलासा देण्याचं काम भविष्यामध्ये नक्की करेन. त्यांच्या पदाच्या माध्यमातून असू दे, एखादा त्यांना एखाद्या महापालिकेमध्ये आमची सत्ता आली तर एखादी समिती असू दे, तर त्या माध्यमातून त्यांना आम्ही नक्की दिलासा देऊ. आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही कधीच वाऱ्यावर सोडलेलं नाहीये. उलट कार्यकर्ता हा माझा जीव की प्राण आहे. म्हणजे कधी पण मी पहिल्यांदा विचार करते माझ्या कार्यकर्त्यांचा करते, पहिल्यांदा विचार करते तुम्ही जनतेचा करते. आणि त्यामुळं आणि शिवसैनिक म्हणजे जे प्रामाणिक शिवसैनिक आहेत त्यांच्यासाठी मी आजवर लढत आलेली आहे. त्यामुळे नक्की त्यांच्यावर मी अन्याय होऊ देणार नाही आणि जास्तीत जास्त त्यांना न्याय देण्याचा आम्ही भविष्यात नक्की प्रयत्न करू, हे मी नक्की सांगते.
ताई, अ, विधानसभेला जर बघितलं तर काँग्रेस पक्षांनी अ, तुमचा घात केला होता असं जरी म्हटलं तरी चालेल, पण आज तुम्ही त्यांच्याबरोबर युती करताय, तर हे काय समीकरण कसं आहे?
हे राजकारण असंच आहे, शेवटी हे राजकारण आहे. कोणीच कायमचा शत्रू असू शकत नाही आणि कोणीच कायमचा मित्र असू शकत नाही राजकारणामध्ये. ज्या ज्या वेळेस जे जे गणित तिथे जुळतील वाटतंय आपण ते ते निर्णय घेत असतो. आणि बघा, विधानसभेच्या वेळेस ज्यांनी घात केला ठीक आहे, त्यांनी घात केला, पण ज्यांच्यामुळं घात केला ते आमचे उमेदवार तर आमचे कुठे राहिले, म्हणजे कोणावर रागवणार. त्यामुळे हाही एक विषय आहे की ते उमेदवार पण आता आमचे राहिले नाही, ते आम्हाला सोडून गेलेले आहे. आणि पक्षाचा म्हटलं तर ठीक आहे, आता कुणाला तरी रोखायचं होतं. आज भाजपला रोखायचं इतकं साधं गोष्ट नाहीये. सत्ता त्यांच्याकडे आहे, सगळं ते बळाचा वापर प्रचंड करतायत, आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि अशा वेळेस कुठेतरी कार्यकर्त्यांना न्याय मिळायचा असेल, काही कार्यकर्ते निवडून यायचे असतील तर आघाडी करणं गरजेचं होतं. त्यांनाही ते पटलेलं आहे की काही गोष्टी ज्या घडल्या मागं त्या त्यांनी काही सोडून दिल्या, काही आम्ही सोडून दिल्या आणि आघाडी म्हणून एकत्र होऊन येऊन आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देणं आणि सोलापूरच्या जनतेला चांगले नगरसेवक देणं की जे निकोप पद्धतीने आणि जनतेच्या प्रश्नांसाठी एक रात्रंदिवस लढतील आणि खऱ्या अर्थाने जनतेच्या विकासासाठी लढतील अशा नगरसेवक देण्यासाठी आम्ही थोडीफार तडजोड केलेली आहे.
अ, ताई, अ, कट्टर शिवसैनिक म्हणून गणेशदादा वानकरचं नाव घेतलं जातं, तर ते ऐनवेळी बाहेर पडले, तर त्यांना एक ऑफर होती असं अ, सांगितलं जातं. अशी ऑफर तुम्हालाही होती का, हे मला विचारायचंय.
मला अशा खूप ऑफर होत्या, पण माझ्यापर्यंत कधीच कोणी येणार नाही, आलं नाही. कारण एक सांगते तुम्हाला, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपण गेलं तर आपल्या पदरी निराशा येणार आहे, की जी व्यक्ती कधीच गेली नाही. आणि मी पस्तीस वर्ष झालं या शिवसेनेसोबत आहे. उद्धव साहेबांना आणि रश्मी वहिनींना मी माझं दैवत मानते की मी शेवटच्या श्वासापर्यंत साहेबांबरोबर आणि वहिनींबरोबरच राहणार, मी माझ्या पक्षासोबत राहणार. आणि ज्या पक्षाने, बघा मी एक सर्वसामान्य कुटुंबातली होते, माझ्या घरामध्ये कोणीच राजकारणात नाही, म्हणजे माझ्या सात पिढ्यात कोणी राजकारणात नव्हतं आणि आता पण असेल की नाही सांगता येत नाही, पण या पक्षाने मला भरभरून दिलेलं आहे. म्हणजे मी पहिल्यांदा नगरसेविका झाले, बावीसाव्या वर्षी नगरसेविका झाले वयाच्या, दोन टर्म मी नगरसेविका झाले, महापालिकेत पण गटनेता झाले. आमची हे नसताना, सत्ता नसताना सुद्धा मला स्टँडिंग कमिटी जे जे काही पक्षाला देता आलं ते सगळं प्रतोद, नंतर महिला आता नियोजन समिती दिली, महिला बालकल्याण समिती होती माझ्याकडे, सगळं सगळं मला पक्षाने जे जे देता आलं ते दिलेलं आहे. आणि मला दोनदा नगरसेवक पद भूषवायला मिळालं. पंचवीस वर्ष मी महिला आघाडीची जिल्हा संघटिका होते. आता महाराष्ट्राचं उपनेतेपद जे की खूप थोड्या लोकांच्या नशिबात असतं, म्हणजे सोलापूरला तर पहिल्यांदाच उपनेता पद मिळालं जेव्हा मला उपनेता केलं त्यावेळेस. त्यामुळे हे सगळं पक्षाने दिल्यावर काही आहेत स्वप्न माझी, ती स्वप्न पक्ष नक्की पूर्ण करेल येणाऱ्या काळामध्ये, त्यासाठी कुठेही जायची गरज आहे असं मला वाटत नाही आहे.
ताई, राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे भाऊ एकत्र येत आहेत, तर काय सांगाल, म्हणजे तुमचं काय याच्याबद्दलचं मत काय आहे?
नाही, सगळ्यांनाच म्हणजे शिवसैनिक असू दे, मनसैनिक असू दे, आम्हा सगळ्यांनाच खूप आनंद झाला, कारण हे दोन्ही बंधू एकत्र होणं मराठी माणसासाठी गरजेचं होतं. मुंबईत जर ठाकरे असतील तरच मुंबई टिकेल, हा जो विश्वास संपूर्ण मराठी माणसांना आहे. मराठी म्हणजे मराठी हा सेन्स मी नुसता मराठी असा नाही घेत आहे, तर मुंबईमध्ये राहणारा प्रत्येक माणूस की जो आपल्या म्हणजे मुंबईवर प्रेम करतो तो मराठी माणूस, त्याला प्रत्येकाला अशी हे आहे की ठाकरे फॅमिली असेल तर आपण सुरक्षित आहे. आणि त्यामुळं ही फार मोठी गरज होती की हे दोन बंधू एकत्र येणं आणि एक मुंबईसाठीच नाही तर महाराष्ट्रासाठी प्रत्येक ठिकाणी आता ही जी आमची मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष युती झाली आहे, त्यामुळं खूप ठिकाणी मराठी लोकांना, मराठी माणसांना, हिंदूंना आनंद झालेला आहे आणि सगळेच जण असं म्हणतात की हे दोन बंधू एकत्र येऊन नक्की विकासावर त्यांनी नक्की तोडगा काढतील, विकास चांगला जनतेच्या समोर विकासात्मक मुद्दे घेऊन पुढे येतील आणि जनतेला विकास देतील.
अ, ताई, एक आपण अ, बाजू मांडली, पण दुसरीकडे बीजेपी असं सांगते किती भाऊ एकत्र येऊ देत, आम्हाला काही फरक पडत नाही.
पडत नाही ना. आता ईव्हीएम हॅक केलंय, ईव्हीएम बरोबर माणसं पण हॅक केली आहेत, म्हणजे सगळे पळवले, इथलेच उमेदवार पळवलेत. म्हणजे इतके दिवस ते म्हणजे मला असं वाटत होतं की ते मशीन हॅक करतायत, पण आता ते माणसं पण हॅक करतायत. आता माणसंही पळवतायत आमची. ते तुम्ही बघताय आता की सत्तेची, पैशाची, नंतर काय त्यांच्या त्यांच्या जेवढे जेवढे काही शक्ती आहेत त्यांच्याकडं, त्या ताकदीचा वापर करून, त्यांच्या बळाचा वापर करून, ब्लॅकमेल करून सगळ्या पद्धतीने ती माणसांचं पळवणं सुरू आहे. त्याचबरोबर ईव्हीएमचे घोटाळे सुरूच आहेत, त्यामुळे त्यांना वाटत असेल, पण शेवटी बघा एक शक्ती आहे, म्हणजे सत्य जिथं असतं ना, सत्याचा विजय हा निश्चित असतो. तो ठीक आहे, तो थोडा उशिरा होतो, पण सत्याचा विजय अखेर होतो. आणि त्यामुळे आता यांचे पापाचे घडे भरलेले आहे. यावेळेस सगळ्या महापालिकांमध्ये चांगल्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना यश मिळेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पूर्ण महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने यशस्वी होताना आपल्याला दिसेल.
ताई, नक्कीच अ, जर आपण पाहिलं समस्यांवरती जर आपण काम केलं तर सोलापूरच्या काय महत्वाच्या समस्या आणि तुम्ही काय सोडवण्यासाठी अ, म्हणजे अ, उपाययोजना कराल?
सोलापूरची सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे. आज आपण बघतो महिला वर्गाला अवेळी पाणी, उशिरा पाणी, कमी दाबाने पाणी, चार दिवसातनं आठ दिवसातनं हद्दवाढ भागात तर लोक, म्हणजे मी नगरसेवक असतानाची वस्तुस्थिती सांगते, रात्री दोनला दीडला पाणी यायचं, बिचारे कामगार दिवसभर काम करायचे आणि पाणी आलेलं कळायला कळायला पाहिजे म्हणून कानाच्या ठिकाणी पाईप घेऊन ते बिचारे झोपायचे की ते पाईपनी आपल्या पाणी जाईल आणि मग आपण उठून ते पाणी भरू. म्हणजे इतकी बक्काल अवस्था या सोलापूरची आहे. तर त्यामुळे पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न, त्या दिवशी त्यावेळेस पण मी पाण्यावर प्रचंड आंदोलनं केली, माझ्यावर केसेस पण आहेत पाण्याच्या, त्या अजून पण मी ते जाते कोर्टामध्ये, पण मला पर्वा नाहीये, मला जनतेची पर्वा आहे. मला कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेला आम्ही सांगितले, आम्ही अवास्तव बोलणार नाही आणि आम्ही असं स्वप्नवत पण बोलत नाही. आम्ही सांगतोय की एक दिवसाआड आणि पुरेशा दाबाने आम्ही तुम्हाला पाणी देऊ. लगेच शक्य नाही आपल्याला की लगेच दररोज पाणी देणं, आम्हाला माहिती आहे ते, कारण यांनी जे प्लॅनिंग आहे की नियोजनच नाहीये महापालिकेकडं, अधिकाऱ्यांकडं, त्यांना म्हणजे कुणाची अशी चांगली साथ नाही मिळालेली आणि प्रशासन पण सुस्तावलेलं आहे. प्रशासनाला काय झालंय की कुणाचा अंकुश नाहीये त्यांच्यावर, त्यामुळं प्रशासन पण असं जाऊ दे चार दिवसांनी देतोय पाच दिवसांनी देतोय, कोण आपल्याला विचारतोय असं झालेलं आहे. तर प्रशासनावर पण आम्ही अंकुश ठेवू, एक दिवसाआड जनतेला पाणी देऊ आम्ही. त्याचबरोबर महिला बाल कल्याण समिती महापालिकेत व्हावी यासाठी मी आंदोलन केलं होतं पहिलं, आणि पहिलं पत्र पण माझंच होतं की महिला बाल कल्याण समिती महापालिकेत अस्तित्वात आलीच पाहिजे, कारण एकूण बजेटच्या पाच टक्के बजेट महिला बालकल्याण समितीसाठी असतं आणि जे महिलांसाठी आपल्याला बालकांसाठी आपण तो खर्च करू शकतो. तर आम्ही आता दहा टक्के त्याची तरतूद आम्ही करणार आहोत. आम्ही आमच्या जाहीरनाम्यात कालच ते वचननाम्यामध्ये आम्ही दिलेलं आहे. आणि एमपीएससी युपीएससीच्या मुलांसाठी सुद्धा चांगल्या पद्धतीच्या अभ्यासिका, त्यांना मार्गदर्शन शिबिर, नंतर बेरोजगारांसाठी रोजगार मिळावे अशा पद्धतीच्या पण काही हे आमच्या संकल्पना आहेत की ज्या आम्ही युवकांसाठी राबवणार आहोत. विरंगुळा केंद्र आहेत की जे आम्ही सिनियर सिटीजन्स जे इथं बसून कंटाळतात तर त्यांच्यासाठी असं काही करता येईल का याचा विचार आम्ही केलेला आहे. महिलांसाठी मोफत बसचा प्रवास, म्हणजे आम्ही बसेस मोठ्या प्रमाणावर खरेदी करायच्या आणि त्यातून उत्पन्न हे करून महिलांना मोफत प्रवास देता येईल का, की जेणेकरून आता बघताय आपण की किती मोठा खर्च आहे आणि कुटुंबाला म्हणजे ते परवडत नाहीये, तर मोफत बस दिली तर महिलांची आणि युवकांची सुद्धा, छोट्या मुलांची सुद्धा सोय करू शकतोय आपण. तर ते पण आम्ही करायचा प्रयत्न करतोय. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या आता आहेत. जसं सत्ता येईल तर ते आम्ही अजून त्याच्यामध्ये काय काय करता येईल त्यासाठी विचार करून सोलापूर एक चांगलं सुंदर आणि खरंच खऱ्या अर्थाने स्मार्ट सिटी बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
अ, नक्कीच ताई, तुम्ही सत्तेचं एक म्हणताय, तर आता समीकरण असे की तुम्ही काँग्रेस बरोबर अ, युती केलेली आहे, काँग्रेस ऑलरेडी संघर्ष करत आहे, तर याचा काय म्हणजे फायदा किंवा तोटा अ, पक्षाला होईल असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, सोलापूर महानगरपालिकेमध्ये आम्ही तिघं मिळून चांगल्या पद्धतीने आमची सत्ता येईल असं मला वाटतंय. आणि मला मी सध्या म्हणजे आता सध्या दिल्ली अब बहुत दूर आहे, कारण आता लोकसभा विधानसभा खूप लांब आहे, तर आता गल्लीचा विचार करतेय. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की सध्या आमची सत्ता आली तर आम्ही सोलापूर पुरतं तरी या महापालिकेमध्ये एकत्र कारभार करून जनतेला एक चांगल्या सुव्यवस्था ज्या ज्या मी आता सांगितल्या यासह अनेक आहेत, पण वेळेअभावी थोड्या सांगितल्या तुम्हाला, तर त्या आम्ही प्रयत्न करू देण्याचा आणि एक चांगलं राज्य आम्ही जनतेला देऊ एवढं मला विश्वास.
अ, ताई, शेवटचा एक प्रश्न आहे माझा, लाडक्या बहिणीचा काय इफेक्ट पडेल आणि येणाऱ्या सोळा तारखेला कुणाचा नेमका गु- गुलाल असेल?
गुलाल आमचाच असेल हे शंभर टक्के सांगते. लाडक्या बहिणीचा इफेक्ट होणार नाही, कारण ते काय करतायत, इलेक्शन पुरतं ते योजना आणतायत आणि नंतर आता पैसे काही बंद करून टाकले. त्यानंतर आता त्यांनी त्यात म्हणजे आम्ही मागितलं होतं एकवीसशे रुपये आमची सत्ता आली तर आम्ही देऊ म्हटलं होतं, हे पंधराशे देतानाच रडत आहेत आणि तीन तीन चार चार महिने पैसे येत नाहीये. आणि आता जनतेला पण कळून चुकलंय की बोलाचीच कढीन बोलाचाच भात आहे, जेवून या तृप्त कोण झाला असं म्हटल्याप्रमाणे हे काहीच नाहीये, हे लबाडाचं जेवण आहे, जेवाल तेव्हा खरं आहे. हे जनतेच्या पण लक्षात आलंय, महिलांच्या लक्षात आलंय की हे लाडकी बहीण नुसतं इलेक्शन पुरतं कार्ड वापरतायत, नंतर सगळ्या योजना बंद केल्या, नंतर इतक्या त्रुटी काढल्या त्या फॉर्म मध्ये, आणि पहिल्यांदा का सरसकट दिले, मग तुम्हाला नंतर एवढ्या त्रुटी काढायच्या होत्या त्या पहिल्यांदाच का नाही काढल्या? म्हणजे इलेक्शनच्या समोर तुम्ही त्यांना पैसे दिले, नंतर त्यांचे फॉर्म रिजेक्ट केले, असे लाखो फॉर्म आहेत की जे रिजेक्ट झाले आणि त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी इतक्या चिडलेल्या आहेत आणि या दोडक्या भावांना घरी बसवणार आहेत.
अ, मग ताई, येणाऱ्या काळामध्ये सोलापूर महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका यावरती कुणाचा झेंडा दिसेल आम्हाला?
मुंबई महापालिकेवर नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे यांचा तुम्हाला झेंडा दिसेल आणि सोलापूर महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा दिसेल.
खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद.